संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या पौषवारी पालखी सोहळ्यामध्ये राज्यभरातून अनेक दिंड्या त्र्यंबक नगरीच्या दिशेने वाटचाल करत असतात. गुरुवर्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर संस्थान खेडलेझुंगे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक यांची दिंडी ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या दर्शनासाठी त्र्यंबक नगरीकडे जात असताना नाशिकच्या पंचवटी औदुंबर नगर येथे यावर्षीही पालखीचं स्वागत करण्यात आलं. गुरुवर्य हरिभक्त परायण रघुनाथ महाराज खेडकर यांची दिंडी ही स्वखर्चाने आपल्या दिंडीतील सर्व वारकरी भाविकांचा खर्च उचलत असते. पंचवटी औदुंबर नगर येथे ही दिंडी दत्त मंदिर पटांगण परिसरात विसाव्यासाठी थांबली असताना औदुंबर नगर मित्र मंडळाच्या वतीनं त्यांना सहकार्य करत दिंडीचं स्वागत करण्यात आलं. यावेळी औदुंबर नगर मित्र मंडळाचे पदाधिकारी, परिसरातील भाविक यांनी पालखी सोहळ्याला हजेरी लावून दर्शनाचा लाभ घेत वारकरी भाविकांना सहकार्य केलं.
परमपूज्य योगीराज तुकाराम बाबा पालखी सोहळा श्री क्षेत्र खेडले झुंगे ते त्र्यंबकेश्वर याप्रमाणे आमचा पालखी सोहळा गेली चोवीस वर्षापासून चालू आहे. दोन हजार दो दोन हजारला सुरुवात झाली, आत्तापर्यंत तो चालू आहे. परमपूज्य गुरुवर्य योगीराज तुकाराम बाबा हे महान योगी होते आणि योगी असल्यामुळे त्यांचा योग साधना करून त्यांनी भगवत भक्ती केली आणि भगवत भक्तीच्या द्वारा सर्वांना भगवत भक्ती करता यावी याच्याकरता त्यांनी हा पालखी सोहळा खेडले झुंगे ते त्र्यंबकेश्वर या ठिकाणी काढलेला आहे. त्याचप्रमाणे खेडले झुंगे ते पंढरपूर असाही पालखी सोहळा आमचा जात राहतो. आमच्या तिथं एकशे अकरा हनुमा एकशे अकरा फुटाची हनुमान मूर्ती आहे. त्याचप्रमाणे पंढरपूरला बहात्तर फुटाचा पांडुरंगाची परमात्म्याची मूर्ती आहे. असं या संस्थांचं कार्य आहे. हायस्कूलचं कार्य आहे. एक हायस्कूल पण आहे शा खेडले झुंगे या ठिकाणी गोरगरिबांना शिकण्याकरता. असं या संस्थेचं मोठं कार्य आहे आणि ही कार्य करत संस्थेची समाजाची सेवा करण्याकरता ही संस्था आहे.
गुरुवर्य वैकुंठवासी योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर यांची दरवर्षी सालाबादप्रमाणे पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र खेडलेझुंगे ते त्र्यंबकेश्वर येथे जात असताना नाशिक येथे ब्राह्मणवाडा येथे येथले येथील नाश्ता नाशिक येथे देण्यात आलेला आहे.
आम्ही मिनिमम आत्तापर्यंत चोवीस वर्ष झाले या वारीला. तर आम्ही आता म्हणजे तरी सोळा सतरा वर्षापासून दर वारीला आहे. बाबांनी आम्हाला एकदा सांगितलं की बुवा नाश्त्याची व्यवस्था होते, परंतु चहाची व्यवस्था पायी होत नाही. म्हणून मग त्या वर्षापासून फक्त आम्ही काशीनाथ बाबांनी जसं म्हणजे बाबांनी जसं सांगितलं त्यानुसार आम्ही ते चा प्रथा चालू केली आणि दरवर्षी न चुकता आम्हाला बरोबर टायमिंगच्या दरम्यान बाबांचा फोन येऊन जायचा की या या वेळेस तुम्ही इतक्या वाजता इथं हजर राहा चहा घेऊन. तर आम्ही त्याप्रमाणे दरवर्षी न चुकता आणि न हे काही करता बरोबर यावेळेस हजर राहत.
Star twenty four fast न्यूजसाठी मोहन सहाणे, पंचवटी, नाशिक.